कल्याण लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अनेक दिग्गजांची नावं चर्चेत होती, याबाबत सस्पेन्स कायम होता, पण हा सस्पेन्स अखेर संपलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी वैशाली दरेकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे कल्याणमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असाच सामना रंगण्याची चिन्ह आहेत. या वैशाली दरेकर कोण आहेत, कुणामध्ये अटीतटीची लढत देण्याची क्षमता आहे, कल्याणमध्ये सामना नेमका कसा रंगू शकतो, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर करा.
राजकीय नेतृत्व घडवण्यासाठी परिपूर्ण शिक्षण देणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
संपूर्ण महाराष्ट्राची उत्कंठा वाढवणाऱ्या कल्याण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर उमेदवारी जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला इथून ठाकरेंकडून कोण लढणार म्हणून उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. त्याचं कारणही तसंच आहे. कल्याण लोकसभेतून शिवसेनेत झालेल्या बंडाचं नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा पराभव करणं हे ठाकरेंच्या शिवसेनेचं उद्दिष्ट आहे. अखेर ठाकरेंचा उमेदवार ठरल्यानं इथली लढत अटीतटीची होणार यामध्ये शंका नाहीये. या लढतीविषयी आणि तिथल्या राजकारणाविषयी अधिकच जाणून घेण्यापूर्वी या लोकसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. 2008 मध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. ठाणे जिल्ह्यामधील अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा मिळून कल्याण लोकसभा मतदारसंघ बनलेला आहे. 2009 मध्ये इथं पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली. त्यात शिवसेनेचे उमेदवार आनंद परांजपे विजयी झाले. 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेच्या परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि या निवडणुकीत मात्र त्यांच्यासमोर शिवसेनेकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तिकीट देण्यात आलं. श्रीकांत शिंदे यांनी 2,50,749 मतांनी आनंद परांजपे यांचा पराभव करत विजय मिळवला. 2019च्या निवडणुकीत भाजप शिवसेना महायुतीकडून पुन्हा एकदा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बाबाजी पाटील यांना उमेदवारी मिळाली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून पुन्हा एकदा डॉक्टर शिंदे खासदार झाले. त्यांना 5,59,723 मतं मिळाली, तर पाटील यांना 2,15,380 मतं मिळाली. 3,44,343 इतक्या फरकाने हा विजय शिवसेनेच्या पारड्यामध्ये पडला होता. आता सद्यस्थिती पाहता उल्हासनगर, कल्याण पूर्व आणि डोंबिवली विधानसभा मतदारसंघात भाजपचा आमदार आहे. अंबरनाथमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा, कल्याणमध्ये मनसेचा आणि मुंब्रा कळवामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे. म्हणजेच इथं महायुतीचं पारडं जड आहे.
आता ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असून या जिल्ह्यातील ठाणे व कल्याण लोकसभा मतदारसंघ आपल्या हातातून जाऊ नये यासाठी त्यांची लढाई सध्या सुरू आहे. महायुतीमधील मित्रपक्ष भाजपकडून त्यांची कोंडी होत असून सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ हा भाजपकडे जाऊ नये तसंच आनंद दिघे यांनी खेचून आणलेला ठाणे मतदारसंघ देखील आपल्या हातातून जाऊ नये यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्नशील आहेत. अशात कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध शिंदे यांची शिवसेना असं वातावरण असल्याने त्याचा फायदा करून घेण्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठरवलं आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे या नेत्यांनी कल्याण पूर्वेत सभा घेत हा मतदारसंघ गाजवला. ठाकरेंची शिवसेना इथं आपली ताकद लावून शिंदे यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण करणार याची चर्चा आधीपासूनच इथं सुरू होती. उद्धव ठाकरेंनी माजी आमदार सुभाष भोईर, काँग्रेसचे संतोष केणे, केदार दिघे यांचं नाव आघाडीवर असतानाच माजी नगरसेविका वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करून सर्वांना अवाक केलेला आहे. मूळच्या शिवसैनिक असलेल्या वैशाली दरेकर यांनी मनसे पक्ष स्थापन झाल्यानंतर राज ठाकरे यांची साथ धरली होती. 2009 मध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक देखील मनसे पक्षाकडून लढली. त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे वसंत डावखरे व शिवसेनेचे आनंद परांजपे यांचं आव्हान होतं. त्यांनी 1 लाख मतं घेत तिसऱ्या क्रमांकावर आपलं स्थान निर्माण केलं होतं. त्यानंतर मार्च 2016ला त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत न जाता ठाकरे यांच्यासोबतच राहणं पसंत केलं. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांची त्यांनी भेट घेतली. त्यांनी लोकसभा निवडणुकीचा अनुभव आणि मताधिक्यांची उद्धव ठाकरेंना माहिती दिली, पण आपल्याला उमेदवारी दिली जाईल याची खात्री दरेकर यांना नव्हती. आता उद्धव ठाकरेंनी त्यांना तिकीट दिलंय. वैशाली दरेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक संघटनात्मक पदं आणि महापालिकेचं विरोधी पक्षनेतेपद देखील भूषवलंय. विरोधी पक्षनेते असताना त्यांनी सभागृह दणाणून सोडलं होतं. आता समोर कितीही तगडं आव्हान असलं तरी लढणार आणि निवडून येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाल्यास या ठिकाणची लढत देखील चुरशीची पाहायला मिळेल. असं झाल्यास वैशाली दरेकर शिंदेंना लोकसभेत किती तगडी टक्कर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर for the people न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.